बाहेरच्या देशातून माल Import करत असताना या सहा चुका टाळा. पहिलं म्हणजे मार्केट रिसर्च न करता मागवलेलं कुठलंही प्रोडक्ट. उदाहरणार्थ, एखाद्या देशात डिशवॉशर मोठ्या प्रमाणात विकला जातोय तर तो भारतात पण विकला जाईल असं नाहीये. खास करून भारतात माल विकताना येथील मानसिकतेचा विचार करावा लागतो. त्यामुळे आपल्या मार्केटमध्ये अमुक एका प्रॉडक्टची गरज आहे का, त्याचं स्पेसिफिकेशन काय आहे हे समजून ऑर्डर फायनल करा. दुसरं म्हणजे सप्लायर ऑथेंटिकेशन. तुम्ही जो सप्लायर शोधलाय त्याने यापूर्वी माल विकलाय का, आपल्या गरजेनुसार माल विकण्याची त्याची क्षमता आहे का, आपल्याला जे स्पेसिफिकेशन हवंय ते तो देऊ शकतो का, आधी गोष्टी पाहून घेणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे एकाच सप्लायरवर अवलंबून राहू नका. मार्केट फिरा, सप्लायरची चेन तयार करा. यामुळे एक तर सप्लायर तुम्हाला गृहीत धरणार नाही, अडवणूक होणार नाही आणि मार्केटमध्ये त्या प्रोडक्टचा रेट काय चालू आहे हे कळत राहील. चौथं आणि सर्वात महत्त्वाचं, सॅम्पलिंग. तुम्ही जे सॅम्पल अप्रूव्ह केलं होतं त्याच क्वालिटीचा माल तुमच्यापर्यंत पोहोचला की नाही हे पाहाच, कारण विकताना दाखवलं एक आणि हातात आलं एक असं नको व्हायला. तसा करार करा. ठरलेला माल नाही आला तर परत पाठवू हे सांगा. पुढचे दोन अतिमहत्त्वाचे मुद्दे ते म्हणजे डॉक्युमेंटेशन आणि ट्रान्सपोर्टेशन. त्यासाठी पुढची रील पहा.